ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचं दान दिलं. अंधारच होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्हीच देशाला संविधान दिलं, तुम्हीच देशाला संविधान दिलं. सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन आणि चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. भीम जयंतीच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आंबेडकरांना वाचनाचा छंद लागला तो त्यांच्या वडिलांमुळे. तो वाचनाचा छंद तो वाचनाचा छंद भारतीय संविधान निर्मितीचे आसमंत ठरला, यात तीळ मात्र शंका नाही. मुळातच अभ्यासाची आवड असल्याने आंबेडकरांनी अनेक पदव्या संपादन केल्या. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा संदेश त्यांनी दिला. शेवटी मी एवढेच म्हणेन की शेवटी मी एवढेच म्हणेन की हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. रामजी भीमाईंचा लेख लाखात नव्हे तर जगात एक होता. रामजी भीमाईंचा लेख लाखात नव्हे तर जगात एक होता. धन्यवाद.